मराठी भाषा टिकेल का असे प्रश्न करणाऱ्यांना आजचा हा कार्यक्रम म्हणजे खणखणीत उत्तर आहे. मुक्ताई मध्ये आई आहे, त्यामुळे सुरुवातीला आईची कविता सादर करतो. फुलांवरी प्रेम इथे सारे जण करतात, जिची काट्यांवर माया तिला आई म्हणतात. चिंध्या रंगीत जोडून जरी झाकलेले अंग, म्हणे माझ्या संसाराला इंद्रधनुष्याचे रंग. तीन रंगांचं धडूत आई कुणाची नेसते, तेव्हा तिच्यामध्ये मला भारत माताच दिसते. आई त्यागाचे प्रमाण मृत्यूलाही हेलावतो, आई शब्द लिहिताना कागदही ओलावतो. बाळ कसेही असले तिचा कान्हाच असतो, वेश्या किंवा कुलवान पान्हा एकच असतो. झाड लावले असेल तिने विश्वात पहिले, म्हणूनच फळे गोड रंग फुलांना लाभले. परिसाच्या शोधामागे धावे दुनिया सगळी, आई असते का सांगा परिसाहून वेगळी. जाती धर्मासाठी रोज खून दंगे घातपात, अरे आईच्या दुधाची सांगा कुठली ती जात.
मीठ मिसळा कशात सारे खारटच होई. मिठाचा गुणधर्म आहे. मीठ जर एखाद्या पदार्थामध्ये प्रमाणापेक्षा जास्त मिसळलं तर तो पदार्थ खारट होतो त्या मिठामुळं, परंतु आईमुळे त्या मिठाचं काय होतं पहा. मीठ मिसळा कशात सारे खारटच होई, जोड आईची मिळता होते मिठाची मिठाई. नको सोन्याचा बिछाना, नको रेशमी चादर, तिचा फाटका पदर साऱ्या जगात सुंदर. काय पूजता दगड एका दिसाचा उत्सव, जिथे पूजतात आई तिथे रोज महोत्सव. साऱ्या टाळ्यांची ही दाद घेतली ना माझ्यासाठी, वाहिली ती विश्वातील एका एका आईसाठी. खूप धन्यवाद.